या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असलेल्या जुबेर हंगरेकर या सॉफ्टवेअर इंजिनियरला एटीएसने अटक केली आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून जुबेर हंगरेकर वय पस्तीस या सॉफ्टवेअर इंजिनियरला एटीएसने अटक केली आहे. जुबेरने सोलापुरातील कोर्ट परिसरातील एका कॉलेजमध्ये अकरावी आणि बारावीचे शिक्षण घेतले आहे. दरम्यान त्याने कुंभारीजवळील एका शाळेत कार्यक्रमाला हजेरी मांडली होती. त्यावेळी कोणी त्याची भेट घेतली आहे याची माहिती घेण्यात येत आहे. या प्रकरणाशी संबंधित काहींची चौकशी करण्यात आली आहे. शिवाय कार्यक्रमावेळीचे व्हिडिओ, फोटो शोधण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. जुबेर हा दहा वर्षांपूर्वी सोलापूर सोडून पुण्यात राहत होता, पण अधूनमधून तो सोलापूरला ये जा करत होता. गुरुनानक चौक परिसरात त्याचे घर आहे. त्याचे उच्च शिक्षण शहरातील प्रसिद्ध महाविद्यालयात झाले आहे. तो कॉलेजमध्ये असल्यापासून लोकांमध्ये न मिसळता एकलकोंडा राहत होता. त्यामुळे त्याचे मित्रमंडळी कमी आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली. जुबेर हा वळसंग पोलिसांच्या हद्दीतील एका शाळेतील कार्यक्रमासाठी आला होता. त्यात त्याची प्रमुख उपस्थिती नव्हती, पण तरीही त्याने विद्यार्थ्यांशी संवाद साधला होता. पण त्यावेळीचे त्याचे उद्देश काय होते याची माहिती घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे.